बरोबर आहे याच्यामध्ये आपण काल दहा तारखेला एमाड्याच्या पुलटोच्या हद्दीमध्ये टेक्सास स्मोक शॉप यशोधरा नगर सिमटाकल हिंगना रोड मेट्रो पेलशे चार या ठिकाणी जो पान शॉप आहे त्या पान शॉपमध्ये प्रतिबंधित ई सिगरेट विकत असल्याबद्दल आपल्याला गोपनीय माहिती मिळाली होती त्याच्या अनुषंगाने आपण पुढच्या युनिट क्राईम युनिट क्रमांक एकचे चे अधिकारी आणि अंमलदार त्या ठिकाणी शोध घेण्याकरता गेले असता नमूद शॉपची आपण झडती घेतली शॉप शॉपमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिबंधित ई सिगारेट्सचा चा स्टॉक मिळून आलेला आहे त्याचबरोबर ती सिगारेट्स विक्री करत असतानाही त्या दुकानाचे दुकानदार मिळून आलेले आहेत त्याच्यामध्ये एकूण दोन लाख रुपयाचा ई सिगारेटचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे सदरचा ई सिगारेटचा मुद्देमाल हा भारत सरकारकडील ई सिगारेट प्रतिबंध प्रतिबंधक कायदा दोन हजार प्रमाणे प्रतिबंधित आहे अशा प्रकारचे सिगारेट तयार करणे विक्री करणे स्टॉक करणे वाहतूक करणे याकरता कायदा नवीन कायदा बनलेला आहे त्या कायद्याप्रमाणे हे ते आहे त्या अनुषंगाने आपण नमूद विरुद्ध गुन्हा दाखल केला असून त्याच्यामध्ये जो मुद्दे मला आहे तो दोन लाख रुपयाचे सिगरेट्स जप्त केलेला आहेत आणि त्याप्रमाणे पुढील कारवाई एमआरडीसी पोलीस स्टेशनकडे हँड केली असून ती पुढील कारवाई करत आहे त्याच्यामध्ये यातील जो शॉप आहे टेक्सा स्मॉकशॉप यातील ओनर आहेत विजय खंडेलवाल राहणार आहेत दत्तायात्रा नगर एन आय टी गार्डन शक्करदार या ठिकाणी आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ब्रँडच्या ई सिगारेट्स वेगवेगळ्या ठिकाणावरून वेगवेगळ्या देशातून आलेल्या दिसत आहेत त्याच्यामध्ये राया डी टू नावाचे सिगारेट्स आहेत त्याच्यानंतर वेगवेगळ्या ब्रँड त्याच्यामध्ये आहेत वेगवेगळे फ्लेवर आहेत फ्लॅबर नावाची कंपनी आहे नॅस्टी बार नावाची आहे आणि विपलकी लक, विपलकी असे वेगवेगळे ब्रँड्स असून त्याच्यासोबत वेगवेगळे फ्लेवर आहेत सगळ्याचे सिगरेट्स ह्या शरीरासाठी आरोग्यासाठी घातक आहेत आणि त्याच्यामुळे प्रतिबंधित केलेले आहेत समोर सिगरेट ह्या प्रतिबंधित कायद्यानुसार पुढील गुन्हा दाखल करून सुरू आहे